अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील पठार भागात आज मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. या मुसळधार पावसामुळे उष्णतेच्या लाटेपासून काही प्रमाणात पठार भागातील शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला आहे. कायम या परिसरात दुष्काळाच्या मोठ्या झळा येथील शेतकरी सहन करत असतात, परंतु यावर्षी बेमोसमी पावसानं आज अचानक हजेरी लावल्यानं नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. पठार भागातील अनेक ठिकाणी आज मुसळधार पाऊस बरसत असून संगमनेर आणि अकोले तालुक्याच्या काही भागात तुरळक पाऊस सुरू आहे. आज दुपारनंतर अकोले संगमनेर तालुक्यातील काही भागात ढगाळ वातावरण आणि वारे वाहायला सुरुवात झाली असून पाऊस येण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Sangamner, Ahmednagar.